नमस्कार. शेवटी रविराजला खूपच राग अनावर झालेला असतो. रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज मोठ्यानी सुभेदारांच्या घरात आवाज चढवून बोलतात, तन्वी, तन्वी पहिल्यांदा खाली ये. तेव्हा अस्मिता आणि प्रिया त्यांच्या बेडरूममध्ये असतात. तेव्हा लगेच प्रिया अस्मिताला बोलते, बाबा मला एवढ्या मोठ्यानी का बोलवत आहेत? नक्कीच काहीतरी झालंय. काय झालं असेल तेच मला कळत नाही, पण मला काहीतरी विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, चल, रविराज काकाला एवढं चिडताना मी कधीच बघितलेलं नाही. रविराज काका एवढं चिडूच शकत नाही. तेव्हा लगेच अस्मिताला प्रिया बोलते, मला तर खूपच भीती वाटायला लागली. आता काय खरं आणि काय खोटं तेच कळत नाही, पण मला काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या दोघीही खाली येतात तेव्हा मात्र रविराज प्रियावरती धावत जात तिचं थोबाड फोडतात. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया रविराज सरांवरती धावत जाताच ते सायलीच्या जिव्हारी लागतात. सायली प्रियाचं सणसणीत थोबाड फोडत प्रियाला म्हणते, लाज नाही वाटत? तू रविराज काकांवरती धावत जातेस, रविराज काकांवरती. मुळात तुझी हिंमतच कशी झाली? काही झालं तरीसुद्धा मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, तुझी हिंमत कशी झाली गं माझ्यावरती धावून यायची? मी जे काही बोलले ते माझ्या वडिलांना, मी माझ्या वडिलांच्या अंगावर धावून जात होते, तुला मध्ये पडायची गरजच काय होती? तेव्हा लगेच सायली बोलते, खबरदार, पुन्हा जर का रविराज सरांच्या अंगावरती धावून गेलीस तर तुझं कसं थोबाड फोडेन ना ते तुझं तुला कळणार नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलण्याची इच्छासुद्धा राहिली नाही. एक नंबरची कारस्थानी बाई आहेस तू. आणि खरं सांगायचं तर आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच रविराज सायलीला बोलतात, सायली अगं तू कोणाला बोलतेस? या मुलीला? अगं या मुलीशी काहीही बोलून उपयोगाचं नाही. शेवटी हिला जे पाहिजे तसंच ही वागणार, सोडून दे विषय. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, नाही रविराज, प्रत्येक वेळेला जर का आपण सोडून दिलं तर ही मुलगी सुधारणार नाहीच. या मुलीला जसं वागायचं आहे तसंच ही मुलगी वागणार आणि मला तर या गोष्टीचा त्रास होतोय. आता तर मला ही गोष्टच पटत नाही. मुळात प्रत्येक वेळेला हिचं वागणंच चुकीचं आहे असं नाही का वाटत? मला तर आता हिच्या गोष्टीच कळत नाही, ही मुलगी असं कसं काय वागू शकते? तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, पूर्णा आई कशाला विचार करताय? नको त्या गोष्टीचा विचारच करू नका.
पूर्णाई, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत आणि या प्रियाची जी काही कारस्थानं चालू आहेत ना ती तिला जी करायची आहे ती करू देत. तेव्हा लगेच प्रिया बोलते, वा बाबा वा, शेवटी तुम्ही मला एकटीला पाडलंतच. बाबा, तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय बाबा, प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, काही झालं तरी सुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही. आणि तन्वी, आज तर तू माझ्या मनातूनच उतरलीस. खरं सांगू का तन्वी, आज तू जे काही माझ्यावरती धावून आलीस त्यामुळे तू दाखवून दिलंस की तुझ्या लेखी माझी माझा काय मान आहे तो. तेवढ्यात मात्र प्रतिमा प्रियाजवळ येते आणि प्रियाला बोलते, तन्वी, मला तू उद्धट वाटायचीस, खरं सांगायचं तर तू उद्धट आहेसच, पण आज मात्र एक गोष्ट कळून चुकली की तू फक्त उद्धट नाहीस तर एक नंबरची आगाव आणि कारस्थानी मुलगी आहेस. अगं स्वतःच्या बापाने एवढं तुझ्यावरती प्रेम केलं, तू त्यांच्याजवळ कायम खोटं बोलत आलीस तरीसुद्धा तुझ्या खोट्याला पाठीशी घातलं आणि तुझा विचार केला, पण आज त्याच बापाने तुझ्यावरती हात काय उचलला तर तू त्यांच्यावरती धावून गेलीस. खरंच तन्वी, मला खूपच तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तन्वी, एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच क्लिअर करा. काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचंच नाही. आणि काय गं ये आई, तू मला एवढं सगळं बोलवतेस, पण बाबा चुकले नाहीत का? बाबा जे काही वागले ते चुकीचं नाही का वागले? त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा सायली बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, रविराज सर कधीच चुकत नाहीत आणि रविराज सरांबद्दल मी हे काहीच ऐकू घेणार ऐकून घेणार नाही. मला तर याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय की तू असं कसं काय वागू शकतेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, झाली तुझी कारस्थानं झाली? तुला जे काही बोलायचं होतं ते बोलून झालं का? नाही, आता तर तुझं मन भरलं असेल आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रविराज सर खूपच चिडलेले असतात.
रविराज सर मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण उगाचच विषयाला पाट फाटे फुटायला लागले. त्यावेळेला रविराज सर प्रतिमाचा हात धरतात आणि प्रतिमाला म्हणतात, चल, काही एक गरज नाही तिच्यावरती आवाज चढवून बोलायची, कारण ती मुलगी कधीच सुधारणार नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, याला जबाबदार तुम्हीच आहात, मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती आणि खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. रविराज सर, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्ही तर माझ्या मनातून साप उतरत चाललाय. हे ऐकून मात्र लगेच पूर्णाजी बोलते, सायली अगं असं का बोलतेस? त्यावेळेला सायली बोलते, रविराज सर असं कसं काय स्वतःच्या मनाला लागून घेऊ शकतात? अहो प्रियाचा तर स्वभाव माहिती आहे, प्रिया कारस्थानी आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही तिला पाठीशी घालत आलात. पण तेव्हाच जर का तुम्ही तिचं कानपाड फोडलं असतं आणि तिला वटणीवर आणण्याचा प्रयत्न केला असतात, तिच्या बोलण्यावरती विश्वास न ठेवता तिला तिची योग्य ती लायकी दाखवली असती, तर कदाचित या सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या. पण आता मात्र हे सर्वच संपलं. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीवर बोलणार नाही, मला या गोष्टीबद्दल काही एक बोलायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मला हा विषयच कट करायचा आहे, प्लीज प्लीज आताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र रविराज सर हादरलेले असतात. रविराज सर मोठ्याने बोलतात, तन्वी आजपर्यंत सगळी कारस्थानं तुझी बघितली, पण यापुढे मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी आता मात्र तू माझ्या मनातून साफ उतरलीस, यापुढे मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. आणि रविराज सर प्रतिमाला घेऊन तिथून निघून जातात. त्यावेळेला लगेच कल्पना प्रियाला बोलते, अगं तू स्वतःच्या वडिलांची होऊ शकली नाहीस तर तू आमची कशी होणार? बघ स्वतःच्या वागणुकीत जरा बदल करता आले तर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया स्वतःला सुधारू शकेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.